जानकीजीवनस्मरण जय जय राम पार्वतीपते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये ब्रह्मनिरूपण पाहत असताना आपण आता निशब्द अवस्थेकडे येऊन पोचलो आहोत. आपली अहंता शब्दरूपानं बाहेर पडते. शब्दरूपानं बाहेर पडलेली अहंता अनुभवाचं चित्र निर्माण करते. हाही विषय आपण पाहिला. आत्मस्वरूपापाशी म्हणजेच ब्रह्मापाशी ही अहंता चालत नाही. कोणत्याही पद्धतीचा मी तिथे चालत नाही. इथंपर्यंत समर्थांनी सांगितलं की मी देह हे तर चालतच नाही, मी ब्रह्म हा सुद्धा भाव तिथे चालत नाही. स्पष्टपणे ते म्हणाले, स्वये मीच आहे ब्रह्म, ऐसा अहंतेचा भ्रम, ऐसीये सूक्ष्मी सूक्ष्म पाहता दिसे. आता मग प्रश्न असा उरतो की या स्वस्वरूपाच्या किंवा ब्रह्माच्या आत्मस्वरूपाच्या अनुभवामध्ये शिरायचं कसं? त्याचं उत्तर स्पष्ट आहे की आधी निशब्द स्थितीमध्ये जावं लागेल. जर आपण आपल्या आत शिरलो तरच ही निशब्द स्थिती आपल्याला अनुभवता येईल. वेगळेपण जे आहे किंवा तदाकारता जी आहे, या दोन्ही गोष्टी आपल्या आतच उगम पावलेल्या आहेत. त्यामुळे आपल्याच आत शिरून आपल्याला निशब्द होण्याचा अभ्यास करावा लागेल. समर्थ ही गोष्ट समजावून सांगण्यासाठी काय म्हणतायत पहा. अन्वये आणि वितरेक हा शब्दभेद कोणी एक, निशब्दाचा अंतर्विवेक शोधिला पाहिजे. दोन प्रकारच्या गोष्टी संभवतात, एकतर अन्वय नाहीतर व्यतिरेक. या दोन्ही गोष्टींना आपण समजून घेऊया. सर्व काही ब्रह्मरूप आहे अशी जर आपण दृष्टी ठेवून साधना केली तर तो झाला अन्वय. आणि जे काही दृश्य आपल्याला भासमान होतं त्या दृश्याला बाजूला करत करत स्वरूपापर्यंत म्हणजे जे काही शाश्वत आहे तिथपर्यंत पोचणं, अशा पद्धतीचा विचार म्हणजे व्यतिरेक. आता हे दोन्हीही विचारच आहेत. जे दृश्य अनुभवाला येतं ते बाजूला सारायला जेव्हा आपण जातो तेव्हा आपण वेगळेपणानंच ते बाजूला सारायला जातो. मग खरं पाहता ब्रह्म हाताला कसं लागणार? ब्रह्मापाशी कोणतंही द्वैत नाही. त्यामुळं वस्तू बाजूला करत जाणं हे तर करून ब्रह्म हाती लागणार नाही.
सर्वत्र ब्रह्म आहे अशा पद्धतीचा विचार जरी केला तरी ब्रह्मरूप सर्वत्र दिसण्यासाठी माझ्या मर्यादा मी पार केल्या आहेत का, हा प्रश्न शिल्लक राहतोच. समोरची प्रत्येक वस्तू ब्रह्मरूप आहे, पण आपल्याला तसा अनुभव येतो का? आपले आई, वडील, बायको, मुले, शेजारचे पाजारचे, अनोळखी, इतकंच काय आजूबाजूला असलेल्या सजीव आणि निर्जीव सर्व वस्तू आपल्याला ब्रह्मरूप दिसतात का? मुळीच नाही. गंमत अशी आहे की आपण आपल्या देहभावामध्ये अडकून आहोत, आपण द्वैतामध्ये अडकून आहोत आणि अन्वय आणि व्यतिरेकाच्या माध्यमानं ब्रह्माला शोधायला जातो. समर्थ म्हणतायत की हे शब्दांचे भेद आहेत दोन्हीही. अन्वयानं शोधायला जा त्याला किंवा व्यतिरेकानं शोधायला जा. जे ब्रह्म आहे, जो आत्मा आहे, सद्वस्तू जी आहे ती निशब्द आहे. शब्दांना तिथपर्यंत पोचता येत नाही. या गोष्टीचा आणखी सूक्ष्म विचार आपण करूया. शब्दाची गरज केव्हा लागते? जेव्हा द्वैताच्या माध्यमानं एखादी वस्तू जाणायची असेल तेव्हा. नीट लक्ष देऊन ऐका बरं का. समोर आंबा ठेवलेला आहे. आता मला या आंब्याचं ज्ञान वेगळेपणानं पाहिजे असेल तर मला त्या वस्तूला नाम द्यावं लागतं, शब्द द्यावा लागतो. हा आंबा आहे असं मी मग त्या वस्तूला ओळखतो. किंवा मला दुसऱ्याला ती वस्तू ओळखून द्यायची असेल तर तिला सांगावं लागतं की यात आंबा ठेवलेला आहे. आता हे झालं वस्तूचं अस्तित्व वेगळेपणानं दाखवणं. वस्तू माझ्या प्रचितीला कशी आली? हा आंबा आहे हे माझ्या लक्षात आलं, ते शब्दरूपानंच लक्षात आलं. हा शब्द जो मी अनुभवला तो शब्द केवळ माझ्या वेगळेपणामुळं अनुभवला. असं पहा, हा शब्द आपल्याला आपल्या आतपर्यंत साथ देतो आणि पुढे विचार रूपानं समोर उभा राहतो. डोळे मिटल्यानंतर विचारांचं काहूर उठतं असं आपण म्हणतो. हे विचार दुसरं तिसरं काहीही नसून शब्दच आहेत. याचा अर्थ असा झाला की आपल्या आत आपण अशांतीला अनुभवतो, ही अशांती आणि शब्द वेगळे नाहीत. म्हणजे पहा, दोन प्रकारे आपण शब्दांकडे पाहिलं. एकतर द्वैतानं करून दिली जाणारी किंवा मला होणारी ओळख, आणि दुसरा शब्दाचा अर्थ म्हणजे आपल्या आत असलेली अशांतता. आत्म्यापाशी हे दोन्हीही नाही. वेगळेपणाची ओळख तिथे नाही आणि अर्थातच तिथे अशांतता नाही. याचा अर्थ असा की मला डोळे मिटून आपल्या आत बुडी देऊन आपल्या आत शिरून या शब्दावस्थेला पार करावं लागेल. मी कोणीतरी आहे याचा विसर मला पडणं गरजेचं आहे, पण मी कोण आहे याचं स्मरण असणं पण गरजेचं आहे.
लक्ष देऊन ऐका बरं का. मी कोणीतरी आहे याचा विसर आपण बेशुद्ध झालो किंवा गाढ निद्रेमध्ये गेलो तरी आपल्याला पडतो. आपण समजा राजा असू किंवा मोठ्या कंपनीमध्ये मोठ्या हुद्द्यावरती असू किंवा भरपूर श्रीमंत असू किंवा खूप गरीब असू, कोणत्याही परिस्थितीत आपण जेव्हा गाढ झोपी असतो तेव्हा आपल्याला आपल्या व्यावहारिक परिस्थितीचं स्मरण असत नाही. आपण स्त्री की पुरुष, लहान की मोठे हे स्मरण असत नाही. तसंच बेशुद्ध अवस्थेमध्ये पण आहे, पण म्हणून ती अवस्था परमार्थाला उपयोगी पडत नाही. या निद्रेच्या किंवा बेशुद्धीच्या अवस्थेमध्ये आपल्या स्वरूपाचंही आपल्याला विस्मरण आहे. परमार्थामध्ये हे स्मरण आवश्यक आहे, पण आपल्या देहबुद्धीचं विस्मरणही आवश्यक आहे. म्हणूनच हे खरं म्हणजे एखाद्या धारदार पात्यावरून चालण्यासारखं आहे. जागृत तर राहायचं आहे, झोपी जायचं नाही, पण देहभावाच्या ठिकाणी झोपी जायचं आहे. समर्थ आपल्याला सांगतायत, अशा पद्धतीनं निशब्द अवस्थेमध्ये शिरावं लागेल तरच ब्रह्माचा अनुभव घेता येईल किंवा स्वरूपापर्यंत पोचता येईल. शब्द या गोष्टीला समर्थ आणखी खोलवर जाऊन आपल्याला समजावून सांगतायत. ते म्हणतात, आधी घेई जे वाच्यांश, मग ओळखी जे लक्षांश, लक्षांशी पाहता वाच्यांश असेल कैचा. शब्द हा जो अर्थरूपानं समोर येतो तो त्याचा वाच्यांश असतो. हे समजून घेण्यासाठी अगदी सोपं उदाहरण पाहूया बरं का. गप्प बस असं समजा आईनं सांगितलं तर गप्प बसणे आहे आपल्याला, हा त्याचा वाच्यांश झाला. आता वाच्यांश दरवेळी कळालाच पाहिजे असं नाही आहे. आईला जे अभिप्रेत आहे ते लक्षात आलं की शब्द मागे पडतो आणि जे अभिप्रेत आहे ते कळणं म्हणजे लक्षांश आहे. मग अशा वेळी आईनं नुसते डोळे मोठे केले तरी बाळाला कळून येतं की शांत बसलं पाहिजे. म्हणजे लक्षांश कळला की वाच्यांश मागे पडतो आणि अर्थातच शब्दही मागे पडतो. लक्षांशाला तेवढं महत्त्व उरतं. समर्थ त्याही पुढे जाऊन म्हणतात, सर्व ब्रह्म आणि विमळ ब्रह्म हा वाच्यांशाचा अनुक्रम, शोधिता लक्षांशाचे वर्म वाच्यांश नसे. तसं शब्दाच्या माध्यमानं दोन प्रकारे ब्रह्माचा शोध करता येतो, सर्व ब्रह्म आणि विमळ ब्रह्म या दृष्टीनं. अन्वय आणि व्यतिरेकासारखंच हे आहे. सर्व ब्रह्मदृष्टी जो ठेवेल तो सर्वत्र ब्रह्म आहे असं म्हणेल, आणि विमळ ब्रह्मदृष्टी जो ठेवेल तो ब्रह्म गाळून घेईल. म्हणजे काय करेल तर जे दृश्य आहे ब्रह्माव्यतिरिक्त जे अशाश्वत आहे ते बाजूला करत करत केवळ शुद्ध ब्रह्म तेवढं ग्रहण करेल.
पण या दोन्हीही मार्गानं जाणं म्हणजे द्वैतातून जाणंच आहे. दोन्ही मार्गांचा उद्देश एकच आहे की ब्रह्मस्वरूपापर्यंत पोहोचायचं आहे, आत्मस्वरूपापर्यंत पोहोचायचं आहे. म्हणजे लक्षांश आहे परब्रह्मस्वरूप, स्वस्वरूप, आत्मस्वरूप, आणि त्याच्या ठिकाणी कोणताही भेद नाही. त्यामुळं त्या अभेद स्थितीमध्ये जायला लागलं की वाच्यांश मागे पडतो, म्हणजेच शब्द मागे पडतो, अनुभवच एक प्रकारे मागे पडतो, असा त्याचा खोलातील अर्थ आहे. समर्थ म्हणतात, सर्व विमळ दोन्ही पक्ष वाच्यांशी आटती प्रत्यक्ष, लक्ष्यांशी लाविता लक्ष पक्षपात घडे. पक्षपात घडे म्हणजे स्वस्वरूपाच्या ठिकाणी दोन्हीही पक्ष शिल्लक राहत नाहीत. कोणते दोन पक्ष? सर्व ब्रह्म आणि विमळ ब्रह्म हे दोन्हीही पक्ष. याचा अर्थ असा की साधकाचं साधकपण तोपर्यंतच आहे जोपर्यंत तो शब्दामध्ये आहे. एकदा निशब्द स्थितीमध्ये तो गेला की साधक म्हणून वेगळा राहिलाच नाही. आपण वारंवार हे पाहत आलेलो आहे की स्वरूपाचा अनुभव वेगळेपणानं घेता येत नाही. त्यामुळं स्वरूप अनुभव ही गोष्टच खरं पाहता अस्तित्वात नाही. तिथे केवळ तदाकारताच संभवते. मग शब्द म्हणजे जे वेगळेपणाला निर्देशित करतात ते शब्द राहतीलच कसे? वेगळेपणच नाही तर त्याला निर्देश करण्याची गरजच नाही. म्हणजेच वाच्यार्थ मागे राहतो, लक्षार्थ तेवढा शिल्लक राहतो. समर्थ असं म्हणतायत की तुम्ही विमल ब्रह्माच्या पक्षानं जा किंवा सर्व ब्रह्माच्या पक्षानं जा, हे दोन्हीही पक्ष वाच्यांशामध्ये आटून जातात. शब्दांच्या पलीकडे त्यांचं अस्तित्व नाही. नामरूपातीत जाणा तो अनंत, दास म्हणे संत संगधरा, अशी परिस्थिती परमार्थामध्ये आहे. हे स्वरूप नामाच्या आणि रूपाच्या कक्षेच्या पलीकडचं आहे. तिथे आपला विसर आपल्याला पडायला लागतो. त्यामुळे शब्द हे मागेच राहतात. साधनेला बसल्यानंतर सुद्धा समोर जे उभं राहतं ते शब्दांचं स्वरूपच असतं. माझ्या मनात पुष्कळ विचार येतात म्हणजे काय होतं, शब्दांचीच गर्दी होते. नंतर निर्विचार स्थिती येईल, पण आपल्याला निर्विचार स्थिती आली हे स्मरणसुद्धा शब्दरूपानंच राहतं. शांतता मी अनुभवली असं आपण म्हणतो, म्हणजे आपल्या ठिकाणी मीच्या सापेक्ष शांततेचाही अनुभव आहे. हा सुद्धा शब्दच आहे. सर्व शब्द बाजूला सारून साधक स्वरूपामध्ये मिसळून जावा लागतो.
लक्षांश आपलं स्वरूप आहे. जसा आई डोळे मोठे करेल किंवा नुसतं हूं करेल किंवा गप्प बस म्हणेल, शब्द किंवा कृती ती कोणतीही वापरेल, पण लक्षांश हाच आहे की गप्प बस. हे मुलाला कळलं म्हणजे झालं. तसं मी ब्रह्म आहे असा शिष्यानं भाव धरला किंवा सद्गुरूंनी शिष्याला सांगितलं की तू ब्रह्म आहेस, किंवा हा भाव धरण्यासाठी आपण भगवंताचं नाम घेतलं तरी हे सर्व लक्षांशाच्या मागेच राहतं. लक्षांश जे आपलं स्वरूप आहे तिथंपर्यंत पोचताना हे सर्व मागं पडतं आणि साधक स्वरूपाकार होऊन जातो. म्हणून समर्थ पुढे म्हणतात, हे लक्षांशे अनुभवणे येथे नाही वाच्यांश बोलणे, मुख्य अनुभवाचे खुणे वाचारंभ कैचा. कोणत्याही प्रकारचा शब्द शिल्लक नसणं, निःशब्द अवस्थेमध्ये जाणं हीच खरं म्हणजे स्वरूपानुभवाची खूण आहे. अनुभव तोपर्यंत आपण त्याला म्हणू शकत नाही जोपर्यंत तिथे वेगळेपण आहे. वेगळेपणा सांगायला जर तिथे कोणी उरलं नाही तर तो अनुभव आहे. पुरातन काळातील गोष्ट आहे. पूर्वी गुरुकुलामध्ये शिष्य शिकत असत, सद्गुरूंपाशीच राहत असत. सर्व शिक्षण पूर्ण झाल्यानंतर शेवटचा पेपर असायचा, परीक्षेची वेळ असायची. सद्गुरू शिष्यांना विचारायचे की ब्रह्म कुणाला कळलं? जे लोक हात वर करायचे ते परीक्षेमध्ये नापास व्हायचे, जे लोक हात वर करायचे नाहीत ते परीक्षेमध्ये पास व्हायचे. याचा अर्थ असा की मला काही कळलं ही जाणीव ब्रह्माच्या ठिकाणी चालत नाही. मला अनुभव येतो म्हणजे काय होतं? आपण वेगळेपणानं अनुभवाला अनुभवतो. असं वेगळेपणानं स्वरूपाला अनुभवता येत नाही. तिथे कोणताच पदार्थ शिल्लक राहत नाही, केवळ निखळ स्वरूप शिल्लक राहतं. मग अशा स्थितीत शब्द शिल्लक कसा राहणार? तिथे बोलायचं काही शिल्लकच राहत नाही. ज्याच्यामार्फत बोलणं घडत आहे तोच स्वतःला स्वतः ओळखून बसतो, तो आपल्या आत मिटून जातो. मग शब्द प्रगट होतच नाही. मुख्य अनुभवाचे खुणे वाचारंभ कैचा. समर्थ हे आणखी पटवून देतात, परा पश्यंती मधेमा वैखरी, जेथे वोसरती चारी, तेथे शब्दकळा कुसरी कोण काज. चारही वाणी तिथे लोप पावतात. कोणता शब्द तिथे असणार, कोणतं प्रगटीकरण असणार, कोण बोलणार? कारण ऐकणारा जो आहे तोच स्वरूप सुखामध्ये विलीन झालेला आहे. बोलणारा जो आहे तोही स्वरूप सुखामध्येच विलीन झालेला आहे.
जो ऐकत होता, बोलत होता, ज्याला कळत होतं, जो शब्द उच्चारत होता, जिथून परापश्यंती मध्यमा वैखरी अशा मार्गानं शब्द बाहेर येत होता, तेच स्वरूप स्वतःमध्ये मिटून गेलं. स्वतःलाच त्यानं स्वतः जाणलं. मग तिथं शब्दांचं प्रयोजन उरत नाही. शब्द तिथं शून्य होतात. चारी वाचा कुंठित झाली, सोहम ज्योती प्रकाशली, अशी त्या साधकाची अवस्था होऊन जाते. ही निशब्द स्थिती पटवून देताना समर्थ आणखी पुढे जाऊन म्हणतात, शब्द बोलता सवेच नासे, तेथे शाश्वतता कोठे असे, प्रत्यक्ष आस प्रमाण नसे बरे पहा. शब्द प्रत्यक्ष नासिवंत, म्हणून घडे पक्षपात, सर्व विमळ ऐसा हेत अनुभवी नाही. शब्द हे नाशिवंत आहेत हा प्रत्यक्ष अनुभव आहे. कुठलाही शब्द टिकत नाही. अर्थ टिकतो, लक्षांशच टिकतो. शब्द उच्चारला की लगेच नाश पावतो, त्यामुळं तो अशाश्वत आहे हे आपण प्रत्यक्ष पाहतो, तिथं पुराव्याची गरज नाही असं समर्थ म्हणतायत. प्रत्यक्ष असं प्रमाण नसे बरे पहा. या शब्दामध्ये भगवंताचं नाम येत नाही बरं का, हे अगदी कटाक्षानं तुम्ही ध्यानात घ्या. भगवंताचं नाम हे ब्रह्मरूप आहे, ब्रह्मच आहे नाम म्हणजे. नाम आणि ब्रह्मामध्ये काही फरक नाही. इथे शब्दाबद्दल समर्थ जे विवरण करत आहेत तो द्वैत भाव आहे, तो अनुभव आणि अनुभवी यातलं द्वैत सांगणारा भाग आहे. एखादा विचार समोर येतो किंवा एखादा अनुभव अनुभव म्हणून प्रत्ययाला येतो, तो शब्दरूपानं येतो हे समर्थ आपल्याला सांगत आहेत. तो अनुभव टिकत नाही, तो विचार टिकत नाही, तो वृत्तीचा तरंग टिकत नाही हे समर्थ आपल्याला सांगत आहेत. जेव्हा ते म्हणतात की शब्द नाशिवंत आहे, तेव्हा त्यांना हे सांगायचं आहे की परापश्यंती मध्यमा वैखरी या चार वाणी नाशिवंत आहेत. या वाणींना नाश आहे म्हणजेच काय, या वाणींमध्ये बदल होत जातो, तिथे कायमस्वरूपी काहीही टिकत नाही, शाश्वतता तिथे नाही. शब्द प्रत्यक्ष नासिवंत म्हणून घडे पक्षपात. आणि याच मार्गामध्ये पक्षपात घडतो म्हणजे काय, तर सर्व ब्रह्मवाद किंवा विमळ ब्रह्मवाद हे दोन्ही पक्ष स्वरूपानुभवामध्ये आत्मानुभवामध्ये शिल्लक राहत नाहीत. सर्व ब्रह्म आहे असा विचार धरणं म्हणजे ही पण वृत्तीच झाली नाही का? आणि विमळ ब्रह्मवाद म्हणजे दृश्याला, अशाश्वत गोष्टीला बाजूला करणं आणि शाश्वत ब्रह्माला घेणं ही सुद्धा वृत्तीच झाली नाही का?
कोणतीही मार्गक्रमणा जोपर्यंत द्वैताने घडते तोपर्यंत तिथे शब्द आहे आणि जोपर्यंत शब्द आहे तोपर्यंत स्वरूपानुभव नाही. समर्थ सांगतायत की स्वरूपानुभवाच्या ठिकाणी शब्द असत नाही, तिथे निशब्द स्थिती आहे. अनुभव आणि अनुभवी यांचं एकरूपत्व आहे. म्हणूनच ते पुढे म्हणतात, ऐक अनुभवाचे लक्षण अनुभव म्हणजे अनन्य जाण, ऐक अनन्याचे लक्षण ऐसे असे. अनन्य म्हणजे अन्य नसे, आत्मनिवेदन जैसे, संगभंगे असतची असे आत्मा आत्मपणे. समर्थ म्हणतात की अनुभव काय आहे हे नीट लक्ष देऊन ऐक. अनन्य होणं म्हणजे खरं पाहता अनुभव आहे आणि अनन्य म्हणजे काय, तर अन्य काहीही तिथं नसणं म्हणजे आत्मस्वरूपच होऊन जाणं हा अनुभव आहे. आत्मनिवेदन जैसे. याचा अर्थ असा की अनुभव म्हणजे खरं पाहता आत्मनिवेदनच आहे. आपण आत्मस्वरूपाकार होणं आणि आपण तसे झालो हे सांगायला तिथे कुणीही नसणं हाच अनुभव आहे. संगभंग होणं, आपल्याला आपल्या देहबुद्धीचा जो संग झालेला आहे तो पूर्णपणे भंग होऊन केवळ आत्मरूपानं राहणं हा अनुभव आहे. संगभंगे असतची असे आत्मा आत्मपणे. या दोन ओव्यांकडं आपण उद्याच्या निरूपणात विस्तृतपणे पाहूया आणि पुढे समर्थ काय म्हणतात तेही पाहूया. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.